अखिल भारतीय मराठा महासंघाची कसमादेना ग्रामीण व मालेगाव ग्रामीण आढावा बैठक माजी जिल्हाध्यक्ष जी. के. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हॉटेल वसंत पुष्प, मनमाड रोड, मालेगाव येथे घेण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवर तिथी म्हणून ज्येष्ठ व मागील काळातील जुने पदाधिकारी अशोक गोपीचंद पाटील, एकनाथ पगार, तानाजी शिंदे, पुणाजी गणपत निकम, नामदेव अहिरे, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस अमोल निकम, राजेंद्र अहिरे नाशिक, कैलास शर्मा, किशोर चौधरी, कैलास तिसगे, निखिल पवार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज संपादक विशाल गोसावी, उद्योग आघाडी जिल्हाध्यक्ष क्रांती पाटील, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष शरद बच्छाव, कसमादेना जिल्हा कार्याध्यक्ष किरण पाटील, उद्योग आघाडी जिल्हाध्यक्ष अनिल निकम हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कसमादेना ग्रामीण नाशिक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश बोरसे यांनी केले, तर मनोगत ज्येष्ठ पदाधिकारी अशोक गोपीचंद पाटील यांनी केले. यावेळी पुढचे पाऊल पुस्तिकेचे उपस्थित पदाधिकारी व मान्यवरांनी प्रकाशन केले. आजी माजी पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. तर लंडन पॅलेस, आडगाव नाका, नाशिक येथे 11 ऑगस्ट राष्ट्रीय महाअधिवेशनाचे निमंत्रण उत्तर महा युवक अध्यक्ष मंगेश निकम यांनी उपस्थितांना दिले. उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस अमोल निकम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी दादाजी हिरे व दीपक पवार, दीपक पहिलवान, नाना वाघ, बाळासाहेब शिरसाट यांचा नवीन नियुक्ती बदल बुके व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संजय महाले, संदीप बोरसे, नंदू सावंत, माजी नगरसेवक जितेंद्र देसले, जितेंद्र भुसे, करण भोसले, राकेश भुसे, अनिल भुसे, कामगार नेते सुरेश पवार, कारभारी बुधा निकम, ग्रामीण तालुकाध्यक्ष रावसाहेब निकम, गणेश पाटील, सुनील पाटील, जगदीश भुसे, मनोज पाटील, रिक्की पाटील, निकेतन बच्छाव, आदर्श बच्छाव, दिनेश महाले, दीपक निकम, अजय निकम, अनिल निकम, अंकुश पवार, गुलाब निकम, दीपक कदम, दीपक पाटील, पवन हिरे, सुनील पाटील, आप्पा हिरे, निंबा थोरकर, राजेंद्र हिरे, कुणाल देवरे, अतुल केचे, बिपिन बच्छाव, सागर पाटील, तुषार जगताप, नितीन पाटील, भास्कर पवार, नारायण पवार, गोकुळ पवार, नितीन सोनवणे, विनोद सूर्यवंशी, तानाजी जाधव, संदीप खैरनार, अरुण शेवाळे, विवेक जाधव, यश अहिरे, कल्पेश निकम, रिंकू देवरे आदी मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योग आघाडी, युवक आघाडी, विद्यार्थी आघाडी, शिक्षक सेल यांनी मागील कामाचा आढावा मांडलाय. तर संस्कृती हॉटेल दादाजी हिरे व वसंतपुष्प हॉटेल क्रांती पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. पदाधिकारी, सभासद, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे आभार विशाल गोसावी यांनी मानले. तर राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमानंतर स्नेहभोजन करण्यात आले.
आजच्या या छोटेखानी बैठक बोलवण्याचे विशेष कारण असे की अखिल भारतीय मराठा महासंघाची राष्ट्रीय अधिवेशन नाशिक येथे 11 ऑगस्ट रोजी होणार आहे. त्यानिमित्ताने पूर्ण जिल्हाभर मिटिंगाचं, तालुका वाईज मिटिंगाचं आयोजन केलेले आहे, जेणेकरून जास्तीत जास्त संख्येने आपल्याला अधिवेशनाला कसं जाता येईल त्या संदर्भात आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती देण्यासाठी आजच्या या आढावा बैठकीचे आयोजन केलेले आहे. तसंच आपलं पुढचं पाऊल पुस्तिका ही जी राष्ट्रीय कार्यकारिणीकडनं जी आज या निमित्ताने येथे होणार आहे. तसंच आज आपण सर्वजण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. इथं मराठा महासंघ मालेगाव तालुक्यामध्ये मागच्या 35 ते 40 वर्षापासून अशोक गोपीचंद पाटील साहेब आहे, आमचे जुने मार्गदर्शक, त्याचप्रमाणे जे के अण्णा, सर्व दाभाडीची मंडळी, रावळगावची मंडळी या सर्वांच्या नेतृत्वाखाली खाली मालेगाव शहर आणि तालुक्यामध्ये जोमाने मराठा महासंघाची पताका ही सर्व कार्यकर्ते हे काम करीत आहेत. आणि विशेष सांगावीशी वाटतं की राजमाता जिजाऊ जयंती ही सर्वप्रथम मराठा महासंघाच्या माध्यमातून सर्व तालुक्यामध्ये साजरी करण्याचं जे श्रेय आहे ते मराठा महासंघाच्या माध्यमातून सर्वात पहिले पाऊल हे मराठा महासंघाच्या माध्यमातून उचलण्यात आलं. ज्यावेळेस पहिली मराठा महासंघाची शाखा ही बजरंगवाडी येथे ते आपले ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक गोपीचंद पाटील साहेब, रमेश भुसे साहेब, आपले राजू हिरे साहेब हे सर्वांच्या माध्यमातून पहिली शाखा ही अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते ही बजरंगवाडीमध्ये येथे ओपन झाली. ते छोटंसं रोपटं त्यांनी तिथं लावलं होतं आणि त्यानंतर पूर्ण संपूर्ण तालुका, जिल्हा सगळीकडे याचा चांगल्या प्रकारे प्रसार झाला. अनेक ठिकाणी मराठा महासंघाच्या आज सुद्धा मालेगाव तालुक्यामध्ये 35 गावांमध्ये या शाखा कार्यरत आहेत. अनेक विकास कामे, अनेक समाजोपयोगी कामे हे मराठा महासंघाच्या माध्यमातून येथे होत राहतात. त्याचप्रमाणे आम्हाला एक विशेष अभिमानाने सांगावं वाटतं की दाभाडी, रावळगाव या ज्या शाखा आहे, एकाच गावामध्ये जवळजवळ संपूर्ण 8-8 शाखा या दाभाडीमध्ये, प्रत्येक वार्ड वाईज शाखा या दाभाडी आणि रावळगाव सारख्या गावांमध्ये झालेल्या आहेत. असंच संपूर्ण तालुक्यामध्ये मराठा महासंघाचं पसरावं यासाठी सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे मार्गदर्शक हे नेहमी कार्यरत राहतात. आणि तसंच सांगायचं झालं तर 11 तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्याला तिथे उपस्थित राहायचं आहे.
तालुकाध्यक्ष पदामध्ये मी एक ग्रामीण कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी सहभागी झालो. त्यावेळेला जी के अण्णा असतील, अशोक गोपीचंद पाटील असतील, रावळगावचे आमचे कैलासवासी दादा असतील, यांच्या मार्गदर्शनाने मी त्या ठिकाणी सहभागी झालो.
आणि खऱ्या अर्थाने अखिल भारतीय मराठा महासंघ समजायला रुजायला मला मला देखील त्या ठिकाणी 15 वर्ष लागली. आणि एखादा कार्यकर्ता काम करत असताना त्याच पदाला चिटकून न राहता त्याने जर काम केलं तर तो ग्रामीण भागातला उत्तर महाराष्ट्रावर जाऊ शकतो. याचं उदाहरण युवा मंगेश निकम याचं सुद्धा या ठिकाणी देता येईल. मंगेश दादा निकम नक्की आपल्या कार्यशैलीने या ठिकाणी ओळखला जातात. म्हणजे आपण जर काम करत राहिलो तर कुठल्याही पदाची किंवा खुर्चीची अपेक्षा न ठेवता या ठिकाणी आपण काम करत राहायचं, तुम्हाला नक्की लोकांमध्ये काम करण्याची क्षमता या ठिकाणी मिळत राहते. या आरक्षणाबरोबर ओबीसीतलं जे आरक्षण आहे त्या संदर्भातल्या अडीअडचणी असतील, नॉन क्रिमिनल सारखा एक शब्द येतो आणि आपण आपल्यासारखे सुशिक्षित लोक सुद्धा त्या ठिकाणी अडकतो. म्हणजे कुठेतरी समाज हा शेतीप्रधान आहे, कष्टकरी आहे आणि त्या करत असताना विवाह सोहळे असतील, विवाह सोहळ्यांना आपण जवळजवळ 10-10, 20-20, 50-50 लाख खर्च करतो आणि अनाठाई ठिकाणी खर्च करत असताना आपल्यावर कर्जाचा बोजा ओढत असतो. सोबतच आपण शिक्षणाचे वाटा शोधत असताना MPSC नुसती एक संधी नाही तर उद्योगाच्या देखील क्षेत्रात आपण मराठा समाजाने उतरलं पाहिजे. तर अशा गोष्टीतनं मी जास्त वेळ न घेता अशोक गोपीचंद पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
शिवाजी महाराज की जय. अमर रहे, अमर रहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचा. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक स्वर्गवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि उपस्थित सगळ्या मावळ्यांना माझा मान. आज या ठिकाणी आपण सगळे मराठा मावळे जमा झालो. अण्णासाहेब पाटलांचा एक विचार होता, कारण 1982 साली मराठा महासंघाची पहिली स्थापना आहेत. आता आमचे कार्यकर्ते काही मराठा महासंघाची पहिली पाटी आम्ही बजरंगवाडीत लावली होती आणि तिथनं मराठा महासंघाच्या अनेक 34-35 शाखापर्यंत मी पण होतो, आमचे जुने कार्यकर्ते आहेत. आणि अण्णासाहेबांचा विचार होता महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, मग तो जाती धर्माचा काही तिथे प्रश्न नाही. आज व्यासपीठावर बसलेले सगळे समाज बांधव आहेत, तिथं तो प्रश्न होतो महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, भारतात राहणारा तो भारतीय, असं अण्णासाहेबांचं होतं. ज्या टायमाला आम्ही 5 लाखाचा मेळावा विधानसभा आरक्षणाचे अण्णासाहेब पाटील यांच्यापासून सुरुवात झाली. आम्ही त्या कॅबिनमध्ये गेलो बाबासाहेब भोसलेंच्या, तेव्हा अण्णासाहेबांना बाबासाहेब भोसलेंनी विचारलं की बाई तुमच्याबरोबर मराठे किती? मराठेच नव्हते, कारण माथाडी कामगार 75% मराठा आहे. आज बी तुम्ही मुंबई, पुणे, इकडे तिकडे कुठे बी जा, 75% मराठा माथाडी कामगार. तर अण्णासाहेब पाटील म्हणजे माझ्यावर एवढे एवढे मराठे आहे. तर या संघटनेचा उद्देश फार मोठा होता, कारण सगळ्या संघटना या संघटनेपुढे खूप फिक्या पडल्या होत्या अण्णासाहेबांच्या टायमाला. ज्यांनी पाहिलं आमचे वाघ साहेब होते, अनेक काय कलाकार त्या टायमाला होते, परंतु तिथं पदाला महत्त्व द्यायचं आणि कार्याला महत्त्व द्यायचं. या अण्णासाहेबांना पदाला हे कार्य आपलं आहे, आपण या पार्टीचा झेंडा धरतो, त्या पार्टीचा झेंडा धरतो, सगळं त्यांच्या झेंडे तेच लावत राहतात. आपला झेंडा कोण आपल्या, आपण ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तरी आपल्या मनाला काहीतरी वाटलं पाहिजे. की आम्ही त्या ध्येयाचे कार्य करत होतो. आमचे डॉक्टर शशिकांत गेले शेवाळे, आम्ही त्या टायमाला प्रत्येक वार्डात मराठा जागृती केंद्र म्हणून केंद्र दर आठवड्याला घ्यायचो आणि प्रत्येक तळागाळाला समाज जोडत राहायचो. प्रत्येक ठिकाणी आम्ही मीटिंग बराड गल्लीला, पवार गल्लीला.
इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही, इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही, हा एक इतिहास आहे. खऱ्या अर्थाने अखिल भारतीय मराठा महासंघाने जो इतिहास या मालेगाव जिल्ह्यामध्ये, कसमादे विभागामध्ये, दाभाडी गावामध्ये, रावळगाव गावामध्ये आणि जिल्ह्यातील गावागावामध्ये जो उभा केलेला आहे तो एक नाविन्यपूर्ण आहे आणि इतिहासाला साक्ष देणारा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतो आहोत की अखिल भारतीय मराठा महासंघ या ठिकाणी कार्य करत आहे. मराठा महासंघ कार्य करत असताना मराठा हा शब्द लावून कार्य करत आहे. मराठा हा एकमेव समाज नसून मराठा एक वृत्ती आहे, मराठा एक शक्ती आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा एक क्रांती आहे. आणि या क्रांतीचे भाग म्हणून ज्यावेळेस अखिल भारतीय मराठा महासंघ सर्व समाजाला सोबत घेऊन एक कार्य करत असतो तेव्हा खऱ्या अर्थाने हा मराठा समाज म्हणजे महाराष्ट्रात राहणारा खऱ्या अर्थाने मराठा या पद्धतीने ज्या व्याख्या छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दिली होती ती व्याख्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी अखिल भारतीय मराठा महासंघ आणि त्यांचे जे पदाधिकारी करता आहेत त्यांच्यासाठी जोरात एकदा टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे.
या ठिकाणी मराठा समाजाची आढावा बैठक होती, त्यामध्ये इतर देखील समाजांना बोलवण्यात आलं. या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात आला आणि या ठिकाणी दाखवण्यात आलं की हा मराठा समाज फक्त एक समाजापुरता मर्यादित नसून या महाराष्ट्रात घडणाऱ्या क्रांतीचा एक ज्वलंत इतिहास सांगणारा समाज आहे. आणि यामुळे आपण देखील या ठिकाणी मराठा समाजासमोर उभं राहिलं पाहिजे. अखिल भारतीय मराठा समाजाच्या सामाजिक कार्यामध्ये आपण कार्य केलं पाहिजे. येत्या 11 ऑगस्टला जी मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये जास्तीत जास्त मराठा बांधवांनी, इतर समाज बांधवांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी या पद्धतीने समाजासाठी चळवळ म्हणून या चळवळीचा भाग म्हणून आपण देखील उपस्थित राहावे ही मी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे विनंती करतो. आणि त्याच पद्धतीने आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याच पद्धतीने आयोजकांच्या वतीने, संघटनेच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने अनेक वेळेस या ठिकाणी उल्लेख झाला अमोलदादा निकम यांचा. या ठिकाणी कार्यक्रम ते संपूर्ण कार्यक्रम हँडल करत असतात, आयोजित करत असतात, परंतु एक पडद्यामागचे हिरो म्हणून ते कधी पुढे आलेले नाही. खऱ्या अर्थाने त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान झाला. नक्कीच आनंद वाटतो की या अशा व्यक्तीचा या ठिकाणी सन्मान जर होत असेल तर नक्की आपल्या समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याच पद्धतीने ज्यांनी हे संपूर्ण सभागृह आपल्याला उपलब्ध करून दिलं ते क्रांती पाटील आणि त्यांच्या समवेत संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन जबाबदारी त्यांनी घेतली ते गिरीश गोडसे साहेब आणि इतर सर्व सहकारी, त्यांचं प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण ते सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शुरू करेंगे, शुरू कर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.